घाटनांद्रा येथील बस स्थानक परिसरामध्ये काही अज्ञात व्यक्तीने काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रात्रीच्या वेळी बसवण्यात आला होता, परंतु काही लोकांच्या तक्रारीवरनं प्रशासनानं हा पुतळा काढून घेतला होता. त्यामुळे येथील शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली होती. 6 महिन्यापासून शासकीय नियमाप्रमाणे पुतळा बसवण्यासाठीचा प्रस्ताव दाखल करण्यात येऊन विविध नियमांची पूर्तता करून येथील शिवप्रतिष्ठान स्मारक समितीस जिल्हाधिकाऱ्यांनी पुतळा बसवण्यास परवानगी दिली. यावेळी पुतळा बसवण्यासाठी लागणाऱ्या जागेचा भूमिपूजन सोहळा बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भूमिपूजन सुरू असताना शिवप्रेमींनी गगनभेदी घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. घाटनांद्रा नगरीमध्ये छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे सायंकाळी आगमन होताच त्यांचे फटाक्यांच्या आतषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये पुष्पांच्या पायघड्या टाकत भव्य असं जोरदार स्वागत करण्यात आलं होतं.
माध्यमातून सुद्धा आम्ही छत्रपतींच्याकडे पोहोचू शकतो. आणि त्यांचा फोन मला आला की राजे, आम्हाला इथं यायला पाहिजे, आम्ही ते निमंत्रण द्यायला तुम्हाला कोल्हापूरला येऊ, जिथं असाल तिथं येऊ. मी म्हटलं, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा भूमिपूजन समारंभ असल्यामुळं मला कुठंही भेटायची गरज नाही, मी तुमच्या कार्यक्रमाला निश्चित येणार. आणि हेच ते देवाणघेवाण आहे. शिवाजी महाराजांनी दिलेले हे संस्कार आहेत आपल्याला. जे स्वराज्य निर्माण झालं, हे स्वराज्य निर्माण होत असताना हिंदवी स्वराज्य जे निर्माण झालं, हे आपल्यासाठी शिवाजी महाराजांनी का निर्माण केलं, ह्याचं चिंतन आणि याचा अभ्यास करण्याची आज परत वेळ आलेली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहतो ही आनंदाची बाब आहे. त्या पुतळ्याच्या माध्यमातून आपण त्यांना अभिवादन करून, त्यांना स्मरण करून आपण आपली जीवनाची लाईन ठरवतो. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य आपल्यासाठी का मिळवून दिलं, का करून दिलं? आज 350 वर्षांनंतर सुद्धा आपण शिवाजी महाराजांना वंदन केल्याशिवाय पुढे जात नाही. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळी 18 पगड जात 12 बलुतेदारांना एकत्र आणलं, तिने रयतला पटवून दिलं.
प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.